भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराज संदीप भाऊ.
तो जुबेर भाऊ, आज तुम्ही कोणती गाडी घेऊन आलेले आहे आणि काय डिटेल राहणार आहे? त्याआधी आपल्या शोरूम बद्दल तुम्ही काय सांगता?
आपल्या शोरूमवर संदीप भाऊ आज आपण मोठा दोस्त आणलेला आहे. आज आपलं हे दोस्त आपची याची डिमांड लई आहे और हे मोठा दोस्त आपल्यापाशी आलेला आहे. हे i4 आहे 2021चा, 2021चा i4 आणलेला आहे आपण. याची ऑफर ठेवणार आहे आपण 7.5 लाख रुपये. याची 7.5 लाख रुपये याची ऑफर आहे.
7.5 लाख रुपये.
याला चारी टायर बटन आहे. याच्यावर लोन पण होणार आहे. आपल्यापाशी औरंगाबादचं असं असन, ज्याला काही घ्यायचे असन तर आपण त्याला 7 लाख रुपये लोन करून देऊ शकतो आपण.
7 लाख.
6.5 ते 7 लाख रुपये लोन करू शकतो आपण याच्यावर, ज्याचा सिव्हिल स्ट्रॉंग राहणार आहे.
अच्छा, तर म्हणजे जे कोणी लोकलचं आहे तर त्याला तुम्ही लोन पूर्णच पूर्ण करून देऊ.
हां, पूर्ण करून देऊ शकतो आपण त्याला. हां
आणि भाऊ, सपोज जर ही गाडी आपल्या व्ह्युअर्सला जे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर मधले नाहीये, बाहेरचे, तर त्यांना ही गाडी खरेदी करायची लोनवरती, तर त्यांना मिनिमम किती डाऊन पेमेंट येऊ शकते?
हा संदीप भाऊ, त्यांना कमीत कमी मिनिमम डाऊन पेमेंट 70 ते 80 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल त्याला संदीप भाऊ.
70 ते 80 हजार.
70 ते 80 हजार रुपये.
आणि तुम्ही जो काही ऑफर दिलेला आहे त्याच्यामध्ये कमी होईल का?
हा, कमी जास्त निगोशिएबल होईल याच्यामध्ये संदीप भाऊ.
तर भाऊ, एक वेळेस कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन याची ना संदीप भाऊ फुल आहे, अनटच गाडी, पेपर पण त्याचे ना क्लिअर राहणार आहे. एकदा तुम्ही त्याच्या गाडीबद्दल आहे ना दाखवून द्या.
तर बॉडी वगैरे कशी कशी आहे?
बॉडी एकदम ओके त्याची संदीप भाऊ. एकदा ते तुम्ही त्या गाडी ना दाखवून द्या त्याचं.
Ashok Leyland Dost
Ashok Leyland दोस्त, मोठा दोस्त म्हणता याला i4.
i4.
हां,
छोटा दोस्त आणि मोठा दोस्त मध्ये इंजन वगैरे सेम आहे का कसं आहे?
नाही नाही, याचा इंजन मोठा आहे ना संदीप भाऊ.
मोठं इंजन.
हां, मोठा इंजन, हे सगळ्यात मोठा दोस्त आहे.
अच्छा,
याच्यात लहान जे आहे तर 5 बोल्टी.
मी असं ऐकलं की ही 406 टेम्पो टाम्पो याच्यात गाडी मुडते म्हणून ही.
हां हां, 407चं आहे ना हे, 407चं लोड घेऊन चालतं हे मोठा दोस्त.
अच्छा अच्छा तर भाऊ, आता स्टॉक भरपूरशा गाड्याचा स्टॉक आहे, तर मिनिमम तुमच्याकडे किती गाड्याचा स्टॉक आहे, कोणकोणत्या गाड्या स्टॉकमध्ये आहे आणि लोनची जी सुविधा आहे ही फक्त लोकलसाठी का ऑल महाराष्ट्रासाठी, एक वेळ सांगा.
लोनची सुविधा आपल्यापाशी संदीप भाऊ ऑल महाराष्ट्रमध्ये आहे. ऑल महाराष्ट्रमध्ये आपल्यापाशी लोनची सुविधा आहे. तुम्ही जसं म्हणताय बोलेरो पिकअप, Ashok Leyland, Supro, जसे आपल्यापाशी 407, आपल्यापाशी टाटा एस, जे काही आपले कस्टमरची डिमांड असेल आपल्याकडे सगळे गाड्या अवेलेबल भेटन. ऑल महाराष्ट्रमध्ये आपण जे काही लोन करून देऊ शकतो आपण.
ऑल महाराष्ट्रात लोन सुविधा उपलब्ध आहे.
ऑल महाराष्ट्रात.
तर भाऊ, मिनिमम स्मॉल कमर्शियल गाड्यासाठी किती डाऊन पेमेंट लागतं?
आपल्यापाशी डाऊन पेमेंट पहा, आपल्यापाशी औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी डाऊन पेमेंट आपल्यापाशी ना 40 ते 50 हजार रुपये लागतील.
40-50 हजार रुपये सोबत घेऊन आलं की ते स्मॉल कमर्शियलमध्ये कुठलीही गाडी खरेदी करू शकतो.
हां, आपण देऊ शकतो. जर आपल्यापासून 70 किलोमीटर बाहेरचं असन तर त्याला कमीत कमी 80,000 रुपये डाऊन पेमेंट लागेल.
हां हां 80,000 रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागणार.
मिनी 80,000 रुपये.
ओके. तर भाऊ, ओव्हरऑल गाड्याचा भरपूरसा असा स्टॉक आहे. सोबतच आपल्याकडे हेवी कमर्शियल ट्रक, तर ट्रकचे कोणकोणते मॉडेल आता सध्याला आपल्याकडे उपलब्ध आहे?
आपल्यापाशी संदीप भाऊ तसेच आपल्यापाशी 1114 आहे, इकोमेंड आहे 1615, त्याच्याबद्दल आपलं 1109 आहे, 909 आहे, मग 3015 आहे. आणि जसं ज्यांची डिमांड असन त्यांना कोणती गाडी तर आपण अवेलेबल करून देऊ शकतो त्यांना,
हां, अच्छा अच्छा, म्हणजे जे गाडी स्टॉकमध्ये नाही आहे ती सुद्धा तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता.
अवेलेबल करून देऊ शकतो आपण त्याला.
तर भाऊ, एक वेळेस ॲड्रेस सांगा काय आपलं?
आपला ॲड्रेस आहे पहा, हे पुणे हायवे, भुवन हुंदाई शोरूमच्या बाजूला, पंढरपूर ओशी चौकच्या अलीकड.
पुणे. अच्छा, रोडवरूनच आपलं शोरूम दिसतं. आपल्या शोरूमचं नाव काय?
रोडवर रोड. आपलं शोरूमचं नाव आहे Sahil auto deal.
Sahil auto deal. Banner लावलेलं आहे मोठं.
Sahil auto deal बॅनर लावलेला आहे रोडवरती आपला, पुणे हायवे रोड.
भाऊ thank you, Jai Maharashtra.
Okay.